दुष्काळी जिल्हा म्हणून ओळख असलेल्या बीडच्या मातीतून सोन्यासारखं पीक कसं काढायचं हे आष्टी तालुक्यातल्या दुर्गम भागातल्या महिला शेतकरी मंदाकिनी नानासाहेब गव्हाणे यांनी दाखवून दिले. गव्हाणे यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत सेंद्रिय डांगर भोपळ्याची यशस्वी लागवड केली.
मंदाकिनी नानासाहेब गव्हाणे यांनी अत्यंत कमी खर्चात शेतीचं गणित बसवले. एकरी फक्त सात हजार रुपये खर्च करून त्यांनी सेंद्रिय डांगर भोपळ्याचं पीक घेतलंय.
भोपळ्याकडेच वळण्याचा माझा दृष्टिकोन म्हणजे गहू, ज्वारी हे पारंपरिक पिके, गहू, ज्वारी, बाजरी, कापूस, तूर या पिकांना कष्ट अति आणि ख म्हणजे खळ्याचा खर्चही जास्त येतो. आणि भोपळ्याकडे वळण्याचा माझा दृष्टिकोन म्हणजे याला कमी कष्ट, कमी खर्च, कमी कालावधी आणि जास्त पैसे होतात.
विशेष म्हणजे गेल्या आठ महिन्यात त्यांनी तब्बल तीन वेळा पीक घेतलं असून दरवेळेस पंधरा टन याप्रमाणे एकूण पंचेचाळीस टनाचं उत्पादन त्यांनी मिळवलेलं आहे.
मी बीड जिल्ह्यातील आहे. बीड जिल्ह्यातील शेती ही दुष्काळी पट्ट्यातील आहे. कोरडवाहू शेती सगळी आहे आणि अशा कोरडवाहू शेतीमध्ये मी भोपळा पीक यशस्वी करून दाखवलं आहे. आता मला हे पीक जवळपास पंचवीस टन निघेल. हां, हे पूर्ण सेंद्रिय पद्धतीने मी केलेलं आहे. माझी मंडळी आणि आम्ही दोघांनीच हे कष्ट केलं आणि पीक उभा केलं. फक्त पंच्याहत्तर दिवसात हे पीक तोडणीस आलं आहे आणि बीड जिल्ह्यासारख्या अशा दुष्काळी पट्ट्यात ही पीक योग्य आठ महिन्यात तीन वेळा आपण घेऊ शकतो, एक मे ते एकतीस डिसेंबरपर्यंत. आणि ह्या पिकातून सरासरी एकरी दीड लाख रुपये एका पिकाचं उत्पादन मिळतं.
मंदाकिनीताईंनी रासायनिक खतांना पूर्णपणे फाटा दिला आहे. त्यांनी शेतातील कचरा आणि पालापाचोळ्यापासून स्वतः सेंद्रिय खत तयार केलं. फवारणीसाठीही सेंद्रिय पद्धतीचाच वापर केला. त्यामुळे त्यांच्या भोपळ्याला महाराष्ट्रासह देशातल्या पाच राज्यातून मागणी आहे.
ह्या शेतकऱ्यांनी जवळजवळ तीन ते साडेतीन एकर क्षेत्रामध्ये दुधी भोपळ्याचं लागवड केलेली आहे. हा, डांगर भोपळ्याची लागवड केलेली आहे. तर ज्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे गेलो तर ते रासायनिक कीटकनाशके आणि खते यांचा बडीमार करत होते, पण त्याच्यातून त्यांना जे आउटपुट आहे ते कमी प्रमाणात येत होतं. त्याच्यानंतर त्यांना मार्गदर्शन असं केलं की नैसर्गिक रा ऑर्गेनिक शेतीकडे वळा. तर ह्यांचा महिलांचा एक बचत गट आहे, त्या महिलांच्या बचत गटाला निंबोळी अर्क आणि दशपर्णी अर्क कसं करायचं याचं मार्गदर्शन केलं आणि तेच ते ह्या क्षेत्रामध्ये वापरतात आणि तसं पाहिलं तर जे रासायनिक कीटकनाशक आहे त्याचा खर्च क पूर्णतः स्किप केला त्यांनी आणि तेच ह्याच्यात वापरून त्यांनी चांगल्या प्रकारे पीक आणलं.
आष्टीसारख्या दुष्काळी भागातील या रणरागिणीची यशोगाथा आज जिल्ह्यातील इतर शेतकऱ्यांसाठी दीपस्तंभ ठरते. कमी पाणी आणि कमी खर्चात सेंद्रिय शेतीतून लाखो रुपये कसे कमवता येतात याचं उत्तम उदाहरण मंदाकिनी ताईंनी जगासमोर ठेवलंय. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहिदास हातागळे, बीड.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या अठ्ठ्या